बावीस वर्ष आम्ही एकत्र राहिलो इथे. त्यांचा स्वभाव चांगला, मनमिळाऊ, कधी कुणाशी भांडण नाही, काय नाही. चांगल्या स्वभावाचे होते ते लोक सर्व.
एकंदरीत काय नेमकं अ, भावना आहेत, कारण बावीस वर्ष एकत्र असणारा एखादा व्यक्ती आणि असं अचानक होत जाणार.
भावना आहे.
असं कुणाच्यावर प्रसंग येऊ नये, पण देवाच्या मनात आल्यावरती कुणाला काय कुणाच्या हातात नसतं ना ते.
आम्ही सर्व एकत्र होतो.
ओके.
आम्ही साधारण सत्तावीस वर्ष झाले आम्ही विटाव्यात राहतो आणि आमचा आणि अ, दादबांचा आमचा म्हणजे घरच्यासारखं संबंध, नातेसंबंध होते. आणि दादाचा स्वभाव खूप चांगला होता, मनमिळाऊ होता आणि तो पोलिसात असतानाही तो म्हणजे सगळ्यांशी एकदम प्रेमाने असा वागायचा तो. आणि आम्ही आता सत्ता सकाळी त्याला पाहिले इथून जाताना सहा वाजता आणि आम्हाला असं मनात आणि स्वप्नात असं वाटलं पण नव्हतं की अचानक दोन तासामध्ये अशा गोष्टी आमच्या कानावर येतील आणि अ, एवढं दुःख आमच्या पूर्ण सोसायटीला आणि घरातल्यांना होईल असं वाटलं नव्हतं. आता त्यांची आई त्यांच्यासोबत, वडील राहत होते, त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी त्यांच्यासोबत राहत होती.
मुल अ, मुलांची वय काय आहेत साधारण?
अ, मुला मुलीचं मोठी मुलगी आहे त्यांची, मुलीचं तेरा वर्षाची असेल आणि मुलगा सात आठ वर्षाचा आहे त्यांचा.
विदीप जाधव हे गेल्या सत्तावीस वर्ष इथे वास्तव्यास होते. तिथे अतिशय मनमिळाऊ आणि सर्वांशी मिळून जुळून राहणारा स्वभाव त्यांचा होता. सोसायटीमधील सर्व नागरिक असतील किंवा इथले परिसरातील मुलं असतील त्यांच्याशी हसत खेळत असायचे. आणि आज सकाळी जेव्हा आम्ही तुमच्या प्रसारमाध्यमांच्या बातमीतून बातमी बघितली का बा राज्याचे उप आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा विमानाचा अपघात झाला आहे आणि त्याच्यामध्ये विदीप जाधव आणि अजितदादा यांचा मृत्यू झाला, तर आम्हा सूर्यनगरवासियांसाठी, विटावासियांशी दुःखांचा डोंगर कोसळलेला आहे. त्याच्यानंतर घटना कळल्यानंतर त्यांची आई इथे घरी होती. सर्व आजूबाजूच्या परिसरातील आमच्या महिला असतील, बंधू असतील, त्यांना भेटायला आले, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. आता ते सर्व त्यांच्या बारामतीकडे रवाना झालेले आहेत. परंतु सर्व विटावा सूर्यनगरवासी असतील किंवा श्रीकृष्ण विहारवासी चाळीतील आमचे सोसायटीचे सर्व सभासद असतील, हे त्यांच्या सोबत आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पण करतो.